आज प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी आता व्हाईट कलरची साडी घातलेली आहे आणि मी निघाली आहे ध्वजारोहणासाठी. तर चला आपण सगळेच जाऊया. तिथे आलो आहोत मराठी शाळेमध्ये. मराठी शाळेमध्ये ज- ध्वजारोहण केलं आणि तिथून मग निघालो आहोत. प्रभात फेरी निघाली आहे मुलांची. तिथून आलो ग्रामपंचायतीच्या इथे. तर तुम्ही बघू शकता, छोटंसं गाव आहे पण सगळे हजर असतात कार्यक्रमासाठी. आणि इथे आल्यानंतर पुन्हा मग इथलंही ध्वजारोहण केलेलं आहे. आणि इथलं ध्वजारोहण झाल्यानंतर काही छोटे मोठे कार्यक्रम ठेवले होते. मुलांचे छानसे डान्स झालेले आहेत, शिवाय लेझिम म्हणजे डाव झालेला आहे आणि खूप छान छान असे वेगवेगळे कार्यक्रम इथे म्हणजे आयोजित करण्यात आले. काही मुलांनी भाषणं केली, काही मुलांनी घोषणा दिल्या, काही मुलांनी इंग्लिशमध्ये भाषणं केली, काही मुलांनी हिंदी आणि मराठीमध्ये भाषणं केली. तर असं खूप वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे इथे घेण्यात आला कार्यक्रम. आणि काही उत्तीर्ण झालेल्या मुलांना इथे बक्षीस वगैरे दिले दिले देण्यात आली. तर इथे बघा, ही मुले आहेत, छोटी छोटीच मुले आहेत एकदम, पहिली ते चौथीपर्यंतचाच पट आहे. तर छान असा कार्यक्रम राबवल्यानंतर इथे पुन्हा सर्व मुलांना काही शालेय उपयोगी वस्तू आणि छान असे म्हणजे वेगवेगळ्या वस्तू आणि खाऊ देण्यात आला. आणि त्यानंतर इथे छोट्या मुलांचाही डान्स घेण्यात.